महाराष्ट्र राज्यांच्या सन 2024 विधानसभेच्या निवडणुका काही दिवसांमध्ये जाहीर होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. तरी आपण या व्हिडिओद्वारे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघातील राजकीय परिस्थिती सध्याची काय आहे व पुढे राहील याबद्दल प्रथम आढावा घेऊयात. प्रथम आपण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा विचार करूयात की या मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील पंढरपूर शहरासह तालुक्यातील 23 गावांचा समावेश होतो. तसेच मंगळवेढा तालुक्यातील मंगळवेढा शहरासह इतर तालुक्यातील 81 गावांचा समावेश होत आहे. या मतदारसंघात पक्ष ही संकल्पना नाहीच, कारण पक्ष म्हणून विचार केला असता 2014 साली भारत नाना भालके यांना काँग्रेसमधून लढत असताना काँग्रेसचे उमेदवार म्हणून त्यांना 91,863 अशी मते पडले होती व विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षाचे या पक्षाला फक्त 3075 मते पडले होती. तसेच 2019 साली भालके नाना राष्ट्रवादीचे उमेदवार झाले तेव्हा राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून त्यांना 89,787 मते पडले होते. तेव्हा काँग्रेस पक्षाला फक्त 7,232 मते पडले होते. हे राजकीय गणितांचे लॉजिक व मतांचे लॉजिक काय आहे हे तज्ज्ञांनी तपासून घ्यावे. त्यामुळे नेत्यावरील वैयक्तिक प्रेम व महत्त्वाचा पैसा हाच पक्ष ही संकल्पना घेऊन या तालुक्यातील निवडणुका सतत होत असतात. त्यामुळे या तालुक्यात प्रामुख्याने पांडुरंग परिवाराचे प्रशांत परिचारक, सध्याचे भाजपचे आमदार समाधान आवताडे व कैलासवासी भारत नाना भालके यांचे राजकीय वारस म्हणून भगीरथ भालके हे आपापल्या पक्षाकडून उमेदवारी मिळावी म्हणून इच्छुक असून या तिघांनीही निवडणुकीची जय्यत अशी तयारी केली आहे. पण भाजपचे आमदार समाधान आवताडे व प्रशांत परिचारक हे दोघेही भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पण सध्याचे आमदार समाधान आवताडे यांनाच पुन्हा पक्षाची संधी मिळेल अशी दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे प्रशांत परिचारक हे कोणत्याही परिस्थितीत निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे प्रथमदर्शी दिसत असून त्यांचे कार्यकर्त्याकडून सुद्धा शरद पवार यांची तुतारी घेऊन सुद्धा लढावे, पण ही निवडणूक लढवावीच असा सतत सूर निघत आहे.
त्यामुळे प्रशांत परिचारकसुद्धा द्विधा मन अवस्थेत आहेत की लढायचे तर आहेच, पण भाजप सोडून तुतारी घ्यावी की अपक्ष म्हणून मतदारापुढे सामोरे जावे असे त्यांच्या मनात घालमेल चालू आहे. तत्पूर्वी याच मतदारसंघातून तरुण तडफदार साखर सम्राट असलेला नवा चेहरा नवीन नेता म्हणून उदयास आलेले विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी सुद्धा या मतदारसंघातून उभे राहून आमदार व्हायचेच हे स्वप्न घेऊन त्यांनी मंगळवेढा व पंढरपूर तालुक्यात 2 वर्षापासून फार मोठा राजकीय धिंगाणा घालून या मतदारसंघातील मतदारांचे लक्ष वेधून घेतले होते व ते राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून काम करीत होते व पंढरपूर मंगळवेढा या तालुक्याचे मीच आमदार होणार अशी तयारी त्यांनी केली होती. पण लोकसभा निवडणूक 2024च्या दरम्यान ते चेअरमन असलेल्या विठ्ठल साखर कारखान्यावर भाजपवाल्यांनी व माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एक कट रचून यांनी त्यांची कारखान्यासाठी अडचण निर्माण केली व विठ्ठल साखर कारखान्याला थकबाकीच्या निमित्ताने काहीतरी निमित्त करून कारखान्याला सील ठोकले होते. त्यामुळे अभिजीत पाटील यांनी राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची लोकसभेला साथ सोडली व त्यांनी लोकसभेला भाजपचा प्रचार केला. पण अभिजीत पाटील यांनी अद्यापपर्यंत भाजपमध्ये अधिकृतपणे प्रवेश केलेला नाहीच, पण अभिजीत पाटील हे सध्या तरी भाजपमध्येच रमलेले आहेत. तसेच गेल्याच महिन्यात भाजप सरकारने अभिजीत पाटील यांच्या विठ्ठल कारखान्याला लावलेले सील ओपन केले व सरकारने त्यांचे साखर कारखान्याला जवळजवळ 350 कोटी रुपयांची भरघोस अशी आर्थिक मदत केली. त्यामुळे अभिजीत पाटील हे सध्या तरी पूर्ण भाजपवाले झालेले आहेत असेच म्हणावे लागेल. त्यामुळे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील त्या ते सध्या तरी ऐकत आहेत असेच म्हणावे लागेल. तसेच अभिजीत पाटील हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून 2024 विधानसभेची निवडणूक लढवणार होते, पण त्यांना कोणीतरी सल्ला दिला असेल की तुम्ही मंगळवेढ्यातून निवडून येणार नाहीत, त्यामुळे म्हणून अभिजीत पाटील यांनी मंगळवेढा पंढरपूर या मतदारसंघाचा नाद सोडला व ते आता माढा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी ठरवलेले आहे. असे जरी असले तरी अभिजीत पाटील यांनी विठ्ठल साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून व साखर कारखाना चांगल्या प्रकारे चालवून शेतकऱ्यांना दिलेल्या ऊसाचा चांगला भाव या माध्यमातून अभिजीत पाटील यांनी पंढरपूर मंगळवेढ्यातून निर्माण केलेली कार्यकर्त्यांची फळी व शेतकऱ्यांनी त्यांच्यावर टाकलेला विश्वास व तरुण मतदारांचे अभिजीत पाटलावरील प्रेम याचा उपयोग कसा करून घ्यायचा व तो कोणत्या कारणासाठी करून घ्यायचा व तो कोणासाठी करून घ्यायचा आहे हे फडणवीस साहेबांना नक्कीच माहीत आहे.
व असावे देखील, कारण सध्या तरी समाधान आवताडे, प्रशांत परिचारक, भगीरथ भालके अशीच लढत होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. तसेच फडणवीस साहेबांना आवताडे व परिचारक हे समान सारखेच असले तरी समाधान आवताडेपेक्षा जास्त मतदारांची ताकद ही प्रशांत परिचारकांचीच आहे. तसेच शेवटी प्रशांत परिचारक हे आपल्या समाजाचे माणूस आहे असा त्यांचा मानस असू शकतो. त्यामुळे जरी समाधान आवताडे यांना भाजपने उमेदवारी दिली तरी परिचारक हे निवडणुकीतून अलिप्त राहणार नाहीत. ते राष्ट्रवादीची तुतारी न घेता अपक्ष म्हणून उभे राहतीलच असेच वाटते. अशा प्रसंगी परिचारक व आवताडे यांचे दोघांची मते वेगवेगळी झाली व झाल्यानंतर या दोघांच्या मतातून मतविभागणीमुळे भाजपच्या समाधान आवताडे यांच्या उमेदवाराला धोका होऊ शकतो व त्यामुळे महाविकास आघाडीच्या किंवा अपक्ष म्हणून उभे राहणाऱ्या भगीरथ भालकेंना त्याचा फायदा होऊ शकतो. हे चाणक्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लक्षात घेऊन संभाव्य समाधान आवताडे यांना जरी भाजपने उमेदवारी दिली तरी जास्त मते असलेल्या प्रशांत परिचारकांना निवडून आणण्यासाठी अभिजित पाटलांची मदत घेऊन ते सुखी समाधान आवताडे यांना व विरोधी भगीरथ भालके यांना या दोघांनाही पाडू शकतात असा डाव टाकतील. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे आवताडे यांना तिकिटे देतील व परिचारकांना अपक्ष उभे करतील व भगीरथ भालकेंकडे सरकणारी 5 ते 10 हजार मराठा मते व इतर मते ही अभिजित पाटलाकडे वळून मराठ्यामध्ये व इतर समाजामध्ये मतविभागणी करून अभिजित पाटलांनाही फडणवीस साहेब अपक्ष म्हणून उभे करतील. अशा प्रकारे समाधान आवताडे, प्रशांत परिचारक, भगीरथ भालके, अभिजित पाटील अशी चौरंगी लढत मुद्दामून लावतील किंवा लावण्याचा प्रयत्न करतील व अभिजित पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते सुके समाधान आवताडे व भगीरथ भालकेंचा गेम करतील व प्रशांत परिचारकांना निवडून आणतील असा सुद्धा फडणवीस साहेबांचा प्लॅन असू शकतो, हे नाकारता येणार नाहीच. त्यामुळे अभिजित पाटील यांची पंढरपूर मंगळवेढ्यातूनही उमेदवारी नक्कीच राहील असेच वाटते आहे, कारण अभिजित पाटील यांना फडणवीसांचे ऐकावेच लागेल. तसेच अभिजित पाटील हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून उभे राहिल्यामुळे त्यांची या मतदारसंघात राजकीय ताकद किती निर्माण झाली होती व सध्या आहे हे अभिजित पाटलांनाही कळेल. असे चतुर राजकारण फडणवीस साहेब नक्कीच करतील असेच वाटते आहे. त्यामुळे प्रशांत परिचारक यांना निवडून आणण्यासाठी चतुर उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब हे अभिजित पाटलांना बळीचा बकरा करतील असेही वाटते आहे. परंतु अभिजित पाटीलसुद्धा अपक्ष म्हणून उभे राहतील व ते राहण्यास तयारही होतील, कारण त्यांनाही या मतदारसंघात आपली किती मते आहेत व आपल्यावर लोकांचे किती प्रेम आहे व होणार आहे याची त्यांना पडताळणी करता येईल. हीच संधी त्यांना यावेळेस आहे. अशा प्रकारे अभिजित पाटील हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात सुद्धा उमेदवारी ठेवतील व उपमुख्यमंत्री फडणवीसांचा डाव यशस्वी होईल असे म्हणण्यास काहीही हरकत नाही. आज इथेच थांबूयात. असेच राजकीय नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आजच Awaaz 55 News या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.